नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ तालुक्यातील दुर्गम भागातील अंदर मावळातील वाहनगाव येथील श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालयासाठी मावळ तालुक्याचे संसदरत्न खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विशेष प्रयत्नांतून खांडी मुख्य रस्ता ते भैरवनाथ माध्यमिक विद्यालयासमोर रस्ता तयार करण्यासाठी दहा लक्ष निधी मंजूर केला. सदर रस्त्याचे शुक्रवार दिनांक दहा डिसेंबर रोजी भूमिपूजन युवा सेना सचिव महाराष्ट्र राज्य श्री विश्वजीत श्रीरंग बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे टाटा पॉवर तर्फे दरवर्षीप्रमाणे शिवसेना तालुका प्रमुख राजूभाऊ खांडभोर यांच्या प्रयत्नातून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संचचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागतगीत गाऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक कसबे सर यांनी केले, तसेच विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी विश्वजीत श्रीरंग आप्पा बारणे, टाटा पॉवर अधिकारी मनोहर म्हात्रे, राजूभाऊ खांडभोर, बिरंगळ सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी ग्रामसेवक सचिन कासार, सरपंच नामदेव शेलार, विठ्ठल वाडेकर, प्रीतम कुमार, काळूराम वाडेकर, सविता कामत, निवृत्ती वाडेकर, निवृत्ती ठाकर, मालती खांडभोर, प्रकाश पवार, दिगंबर कुडे, नथुराम वाडेकर, प्रकाश तनपुरे, शिवाजी वाडेकर, स्वप्नील वाडेकर, किरण चिमटे, योगेश खांडभोर, संतोष पिंगळे, रमेश नगरकर, दादाभाऊ शिंदे, सुरेखा शिंदे, आदिका तनपुरे, चंद्रभागा वाडेकर, जनाबाई कुडे, जनाबाई तनपुरे, मालती खांडभोर, माधुरी खांडभोर इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होत्या.
श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय यांच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाला टाटा पॉवर प्रोजेक्टचे सर्व टीमनी आपल्या विद्यार्थ्यांना, दहावी व बारावीतील विद्यार्थ्यांना नवनीत येथील एज्युकेशनल किट वाटपाचा कार्यक्रम खरं तर आज घेतला आहे. त्याचप्रमाणे या मावळ तालुक्याचे खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून या वाहन गावातील आपल्या श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाला मुख्य रस्त्यापासून तर शाळेतील अंतर्गत रस्त्यासाठी दहा लक्ष निधीचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या माध्यमातून इथून पार पडला. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या शाळेमध्ये यायचा योग आला आणि मला आठवतंय गेल्या दोन वर्षापूर्वी एस टी महामंडळाच्या माध्यमातून खासदार श्रीरंग आप्पा बारणेंच्या पाठपुराव्यानंतर आपल्या या सर्व अंतर्गत मावळ तालुक्यातील भागाला सर्व विद्यार्थ्यांना एक एस टी द्यायचं काम आप्पांच्या माध्यमातून केलं होतं. त्याचा एक व्हिडिओ आपल्या एक विद्यार्थिनी शेअर केला होता. तिची बाईट खरं तर संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध झाली.
की संध्याकाळी सात ते आठ वाजता बस यायची आणि त्याच्यानंतर नऊ दहा वाजेपर्यंत घरी जायला विद्यार्थ्यांना वेळ लागायचा. परंतु त्या एस टीच्या माध्यमातून प्रत्येक गावातून आपल्या विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी व शाळेतून घरी जाण्यासाठी त्या एस टीचा उपयोग झाला आणि ते विद्यार्थी लांबून खेड्यापाड्यातून खरं तर शाळेसाठी आले. आज आपण जर सरांनी सांगितलं ज्या पद्धतीने की विविध क्षेत्रामध्ये असेल, खेळाडूच्या माध्यमातून असेल किंवा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून असेल, आपली शाळा विविध प्लॅटफॉर्मवरती एक चांगल्या पद्धतीने काम करतीये. गेल्या दहा वर्षापूर्वी जर आपण पाहिलं तर या देशातील I I AIIMS असतील, I T I I Ts असतील, ए I am S असतील व वेगळ्या वेगळ्या युनिव्हर्सिटीज असतील, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून नवीन सात I I टीचे युनिव्हर्सिटी, सात एम I एमचे युनिव्हर्सिटी, एम I एमचे I एमचे युनिव्हर्सिटीज आणि तीनशे नव्वद नवीन युनिव्हर्सिटी संपूर्ण भारत देशामध्ये आपल्या या सरकारच्या माध्यमातून करण्यात आले, जेणेकरून तुमच्या सर्वांचं भविष्य खरं तर उज्ज्वल होणार आहे. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध त्याच्यामध्ये ए आयच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये, आगामी काळामध्ये ए आय हा वेगळ्या पद्धतीने काम करेल आणि तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये एक चांगली उंची भरारी घेता येईल. त्याच्यामध्ये हॉस्पिटल्स असतील, मेडिकल्समध्ये तुम्हाला जाता येईल, विविध तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी येणाऱ्या काळामधून तुम्ही घ्या. आणि आमच्या माध्यमातून, या तालुक्याच्या माध्यमातून, आदरणीय श्रीरंग आप्पा बारणेंच्या माध्यमातून आपल्याला जी काही मदत लागेल सर, या शाळेसाठी असेल, या गावातील जी काही आपल्याला विकास कामं करायची त्याकरिता जे काही निधी, जो जी काही मदत राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून लागेल ती पूर्णपणे करण्याची गवाही मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून घेतोय.
दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत नवनीत अपेक्षित वाटप आणि मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या स्थानिक विकास निधीतून मुख्य रस्ता ते भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाच्या रस्त्याचं भूमिपूजन करण्यासाठी उपस्थित युवा सेनेचे सचिव आणि खासदार साहेबांचे चिरंजीव माझे सहकारी विश्वजित दादा बारणे, व्यासपीठावर सर्वजण, सरपंच नामदेव शेलार आणि उपस्थित सर्वजण, या शाळेचे मुख्याध्यापक, टाटा पॉवरचे अधिकारी मनोहरजी म्हात्रे साहेब, कामत मॅडम, संतोषजी पिंगळे, उपस्थित सर्व विद्यार्थी. सकाळी सकाळी अकरा वाजल्यापासून आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून भूमिपूजनाचा कार्यक्रम मोरेश्वरपासून सुरू आहे. इथं दोन आणि दोन हजार सोळा साली माननीय टाटा पॉवरचे अधिकारी त्यावेळेचे पाटील साहेब असतील, म्हात्रे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आंदर मावळच्या भागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची काहीतरी सोय व्हावी म्हणून आपण नवनीत अपेक्षितचा वाटप दोन हजार सोळापासून आज तागायत केलेले, जवळजवळ आठ वर्ष झाले हा उपक्रम आपण टाटा पॉवरच्या माध्यमातून म्हात्रे साहेब घेतात. मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार आणि स्वागत व्यक्त करतो.
हा जो कार्यक्रम होतोय आपल्या इथे, सर्वप्रथम जो राजूभाऊ आणि बारणे साहेबांनी जे रिक्वेस्ट केले आपल्याला एक ते शेडचं, तर तो शेडचं आपण या पुढच्या दोन महिन्यामध्ये ते कार्यक्रम म्हणजे कन्स्ट्रक्शन सुरू करू आपण, त्याची ग्वाही देतो मी तुम्हाला. आणि याच्यासाठी फॉलोअप खूप होता, राजूभाऊ करायचे, नंतर काळूराम मामाचं तर मला रोजच फोन असायचा, कारण ते इतके पाठीमागे लागलेले का आता मलाच माझ्या खर्चातून करून द्यावं का काय असं वाटलं होतं. बाकी जे आपल्या शाळेचा जो रिझल्ट आहे तो खूप सुंदर आहे आणि असंच आपण प्रगती करत राहावं. सर, मला एक विनंती आहे, आपला जो एक प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला होता, आम्ही मिनी ऊर्जा म्हणून एक प्रदर्शन घेतलं होतं खोपोलीमध्ये. आपले सत्तर विद्यार्थी होते आपले अंदर मावळ आणि मुळशीमधले. त्यासाठी आमचा एक उपक्रम असा होता की आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्याच्यातून जे निवड झालेले विद्यार्थी आहेत ते दिल्लीला जातील. तर यावर्षी आम्ही घेतला होता, आपली शाळेचे जरा काही मिसमॅनेजमेंट झालं आणि विद्यार्थी उशिरा पोचले, तर त्यासाठी एक मांडवण्याचं स्कूल आणि एक मुळशीमधलं स्कूल सिलेक्ट झालेलं आहे. त्याच्यासाठी पोस्टर कॉम्पिटिशन असतात, स्लोगन्स असतात आणि तुमचं सॉरी स्लोगन नाही, क्विज असते आणि प्र तुमचे एक विज्ञानाचं एक प्रोजेक्ट असतो. आता तुमच्याजवळ मी सुंदर प्रोजेक्ट पाहिले, मला आता असं वाटतं की तुम्ही हे प्रोजेक्ट का नाही पाठवले तिथे, नक्कीच दिल्लीला जाऊ शकले असते. टाटा पॉवर त्या मुलांचा दिल्लीला जाण्याचा खर्च करतो, तिथे त्यांना एक वेगळं प्लॅटफॉर्म मिळतं. दिल्लीसारख्या ठिकाणी जाऊन आपलं कौशल्य दाखवण्याचं जे मुलांना जे चान्स मिळतं, पुढच्या वर्षी नक्की तुमच्या स्कूलकडून जोरात प्रयत्न करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.